नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी रेडींमध्ये त्यांना जर माजावरती न येण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळत असतील किंवा त्या जर उशिराने माजावरती येत असतील तर या समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये का पाहायला मिळतात, यामागे आपण आपल्या पशूंचे त्यांच्या शरीरामध्ये त्यांना जे आवश्यक पोषक घटक आहेत ते कशा प्रकारे द्यायला पाहिजेत किंवा यामागची कारणं कुठली असू शकतात आणि यासाठी आपण आपल्या पशूंवरती कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे. तर मित्रांनो, या संबंधी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना माजावरती येण्याच्या समस्या असतील किंवा त्या उशिराने माजावरती येण्याच्या ज्या काही समस्या असतील त्या अनेक वेळा आपल्याला या पाहायला मिळत असतात. मग मित्रांनो, आपण जर यावरती लवकरात लवकर उपाययोजना जर केल्या नाही तर त्या ठिकाणी मित्रांनो आपला जो खर्च आहे तो खूप जास्त होतो. त्यामुळे मित्रांनो, आपण यावरती जर तात्काळ उपाययोजना केल्या तर त्या ठिकाणी आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये आपले जे प्रॉफिट आहे तर ते वाढण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये योग्य ती उपाययोजना त्यावेळेस जर केली तर मित्रांनो आपल्याला नक्कीच चांगले फायदे या दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये माज येण्याची जी काही प्रक्रिया आहे तर याच्यामध्ये मित्रांनो आपल्या पशूंचे जे काही पोषण आहे त्याची जी भूमिका आहे ती अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असते. यामध्ये मित्रांनो आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये आपल्याला ते जर योग्य वेळी माजावरती येत असतील तर त्यांच्यामध्ये मित्रांनो त्यांच्या ज्या प्रजननाच्या प्रजनन संस्थेचे जे काही आरोग्य आहे तर ते व्यवस्थित असलेले आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, आपले पशु जर वेळेवरती माजावरती येत नसतील किंवा ते आपल्याला व्यवस्थित माज दाखवत नसतील तर मित्रांनो ही एक आपल्या पशूंमध्ये गंभीर समस्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जो काही चारा देतो तो आपले पशु फक्त दूध उत्पादनासाठी नाही तर आपल्या पशूंच्या प्रजननाचे जे काही आरोग्य आहे ते चांगले ठेवायसाठी, आपल्या पशूंना माजावरती येण्यासाठी, त्यांची गर्भधारणा होण्यासाठी देखील आपले पशु त्या ठिकाणी त्याचा वापर करतात. तसेच मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जो चारा देतो तर प्रथम आपले पशु जे आहेत त्या चाऱ्याचा वापर आपल्या शरीराच्या विकासासाठी करतात, आपल्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी करतात.
त्यानंतर मित्रांनो ते त्या दूध उत्पादनाचा जो काही भाग आहे तर त्याच्यासाठी त्याचा वापर करतात आणि नंतर मग आपले पशु जे आहेत ते माजावरती येण्यासाठी, त्यांची गर्भधारणा होण्यासाठी त्या ठिकाणी आपण जो आपल्या पशूंना खाद्य देतो तर त्याचा त्या ठिकाणी वापर करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो आपल्या पशूंमध्ये प्रजननाच्या समस्या आपल्याला सर्वात आधी पाहायला मिळतात, नंतर आपल्या पशूंचे दूध कमी होण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यानंतर मग आपल्या पशूंमध्ये त्यांची जी तब्येत आहे ती त्या ठिकाणी खालावलेली आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यासोबतच मित्रांनो आपण आपल्या पशूंना जो चारा देतो तर तो जर पोषक असेल तर त्यामुळे मित्रांनो आपल्या पशूंचे जे हार्मोनचे संतुलन आहे तर ते व्यवस्थित ठेवण्यासाठी देखील या पोषक चाऱ्यामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये फायदा होऊ शकतो. मित्रांनो आता आपण पाहूया की आपले पशु माजावरती येण्याची जी काही प्रक्रिया आहे तर यामध्ये कुठले जे पोषक तत्वे असतात किंवा कुठले जे घटक असतात ते खूप महत्त्वपूर्ण ठरतात, त्याबाबत आता आपण माहिती घेऊया. तर मित्रांनो यामधील पहिला जो घटक आहे तो म्हणजे प्रोटीन्स, ज्याला आपण प्रथिने देखील म्हणतो. तर मित्रांनो या प्रथिनांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या प्रजनन संस्थेच्या ज्या काही पेशी आहेत तर त्यांचा विकास करण्यासाठी किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांची बीजांड निर्माण जी काही क्रिया आहे ती सक्षम करण्यासाठी या प्रोटीन्सचा त्या ठिकाणी खूप महत्त्वाचा फायदा आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. तर मित्रांनो यामधील दुसरा जो घटक आहे तर तो म्हणजे मिनरल्स. मित्रांनो मिनरल्स सुद्धा खूप महत्त्वाचे कार्य आपल्या पशूंमध्ये त्यांना माजावरती आणण्यासाठी करताना त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो मिनरल्समध्ये फॉस्फरस जे आहे तर ते आपल्या पशूंमध्ये अंडाशयाचे जे काही कार्य आहे ते व्यवस्थित करण्यासाठी फॉस्फरस हे खूप महत्त्वाचे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच मित्रांनो आपल्या पशूंमध्ये आपल्याला कॅल्शियम जे आहे तर ते देखील खूप महत्त्वाचे कार्य त्या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो कॅल्शियममुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे स्नायूंचे कार्य आहे ते व्यवस्थित ठेवण्यासाठी किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो माज येण्याचा जो काही संकेत आहे तर तो स्पष्ट करण्यासाठी देखील कॅल्शियम खूप महत्त्वाचे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसेच मित्रांनो आपल्या पशूंमध्ये झिंक असेल, मॅंगनीज असेल किंवा सेलेनियम असेल यांमुळे सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंना अंडीचे जे निषेचन आहे किंवा गर्भधारणा होण्यासाठी जी काही मदत पाहिजे तर ती करण्यासाठी या मिनरल्समुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये मिनरल्सचा वापर करणे हे खूप महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसेच मित्रांनो यामधील तिसरा जो घटक आहे तर तो म्हणजे आपण व्हिटॅमिन्सचा जो काही वापर आहे तो आपल्या पशूंमध्ये करणे हे महत्त्वाचे असते. मित्रांनो व्हिटॅमिन ए असेल, व्हिटॅमिन डी असेल किंवा व्हिटॅमिन ई असेल यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या जनन संस्था जी आहे ती मजबूत करण्यासाठी या विटॅमिन्समुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. त्यासोबतच व्हिटॅमिन ई असेल किंवा सेलेनियम असेल तर यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये होणारे जे गर्भपात होतात तर ते टाळण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, यामधील चौथा जो घटक आहे तर तो म्हणजे एनर्जी. मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये ऊर्जायुक्त चारा असेल किंवा रुमेन बायपास फॅट असेल तर यांचा वापर जर आपण आपल्या पशूंमध्ये केला तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांना कार्यक्षम ठेवण्यासाठी किंवा त्यांना वेळेवरती माजावरती आणण्यासाठी किंवा त्यांच्यामध्ये त्यांना गर्भधारणा करण्यासाठी या एनर्जीची त्या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका आपल्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळत असते. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये जर माजाचे लक्षणं जे आहेत ते आपल्याला जर दिसत नसतील तर त्या ठिकाणी आपल्याला कुठली जी लक्षणं आहेत ती पाहायला मिळू शकतात. तर यामध्ये मित्रांनो साहजिकच आपले जे पशु आहेत ते खूप जास्त दिवस आपल्याला होऊन जातात, परंतु ते माजावरती आलेलं आपल्याला पाहायला मिळत नाही किंवा जरी ते माजावरती आले तरी त्याचे जे संकेत आहेत तर ते स्पष्ट दिसत नाहीत किंवा त्यांच्यामध्ये त्यांची जी लक्षणं आहेत तर ती त्या ठिकाणी आपल्याला स्पष्ट त्या ठिकाणी पाहायला मिळत नसतात. त्यासोबतच आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस कृत्रिम रेतन करतो तर त्यानंतर आपल्या पशूंमध्ये त्यांची गर्भधारणा न होण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. किंवा मित्रांनो आपले पशु व्यायल्यानंतर तीन चार महिने पाच महिने झाल्यानंतर सुद्धा माझावरती न येणे तर यांसारख्या लक्षणं जर आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये या माझावरती न येण्याच्या किंवा उशिराने माझावरती येण्याच्या ज्या काही समस्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला दिसत असतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंमध्ये जर आपल्याला अशा प्रकारच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण कुठल्या उपाययोजना करणे हे खूप महत्त्वाचे असते. तर मित्रांनो, यामधील पहिली जी उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशूंना पौष्टिक चारा आणि संतुलित चारा देणे हे खूप महत्त्वाचे असते. मित्रांनो, यामुळे आपल्या पशूंच्या शरीरासाठी आवश्यक असणारे जे काही सर्व घटक आहेत तर ते त्या ठिकाणी आपल्या पशूंना मिळतात. त्यामुळे साहजिकच आपल्या पशूंमध्ये या समस्या कमी करण्यासाठी किंवा टाळण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फरक होतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंचा जो बॉडी कंडिशनिंग स्कोर आहे तो तीन ते तीन पॉईंट पाच या दरम्यान ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंना माझावरती येण्यासाठी, त्यांची गर्भधारणा होण्यासाठी देखील नक्कीच चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील तर यांचा वापर करणे हे खूप महत्त्वाचे आहे. यांचा वापर जर आपण आपल्या पशूंमध्ये रेग्युलर केला तर त्या ठिकाणी आपल्याला या समस्या टाळण्यासाठी नक्कीच फायदे हे पाहायला मिळतात.
त्यासोबतच मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये रुमेन बायपास फॅट असेल किंवा आपल्या पशूंना एनर्जी वर्धक जे काही टॉनिक्स असतील, सप्लिमेंट्स असतील, त्यांचाही वापर त्या ठिकाणी करणे हे खूप महत्त्वाचे असते. यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंमध्ये माजावरती येण्यासाठी आणि गर्भधारणा होण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगले फायदे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये प्रत्येक तीन महिन्याला त्यांचे जे जंत निर्मूलन आहे ते देखील करणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपण आपल्या पशूंना हा सर्व पौष्टिक चारा जर देत असू, परंतु त्या ठिकाणी जर आपण आपल्या पशूंचे जंत निर्मूलन हे वेळच्या वेळी जर नाही केले तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला या सर्व चाऱ्याचा, या सर्व मिनरल्सचा, व्हिटॅमिन्सचा जो फायदा भेटायला पाहिजे तर तो त्या ठिकाणी भेटत नाही. त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या पशूंचे जे जंत निर्मूलन आहे तर ते प्रत्येक तीन महिन्यातून एकदा करणे हे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये जर माजावरती न येण्याच्या समस्या असतील किंवा उशिराने माजावरती येण्याच्या समस्या असतील तर यामागे पोषणाची काय भूमिका असते, आपण त्या ठिकाणी कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे, त्याची लक्षणं कुठली आपल्याला पाहायला मिळतात, तर या संबंधित सविस्तर माहिती आज आपण घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या जाणवत असतील तर त्या ठिकाणी आपण या जे काही उपाययोजना आहेत त्यांचा वापर नक्की करा, आपल्याला नक्कीच फायदे यांच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.